रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज सासूरवाशीन सुनबाईने विठ्ठलासाठीचं म्हटलेलं सुंदर असं भजन मी सादर करणार आहे. तर घ्या भजनाचा आनंद. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विटेवरी उभा Pandurang जसा, विटेवरी उभा Pandurang जसा. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. दीर माझा दिसतो कसा, दीर माझा दिसतो कसा, हातात पोथी नामदेव जसा, हातात पोथी नामदेव जसा. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. जाऊ माझी दिसते कशी, जाऊ माझी दिसते कशी, हातात टाळ जनाबाई जशी, हातात टाळ जनाबाई जशी. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. ननंद माझी दिसते कशी, ननंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला.
पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. मुलगा माझा दिसतो कसा, मुलगा माझा दिसतो कसा, अंगणात खेळतो बाळकृष्ण जसा, अंगणात खेळतो बाळकृष्ण जसा. न विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. अन विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. रामकृष्ण हरिमाऊली. Pandurang चरणी मी हे भजनाचे पुष्प अर्पण केले आहे. Pandurang ही सेवा मान्य करून घेईलच. तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.